मंडणीतल्या आरोपी करार याला सुद्धा अटक झालेली नाही या मला एवढं सांगायचंय चार वर्ष धनंजय मुंडे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते या ठिकाणी पंकजा सांगितलं की या धनंजय मुंडेंनी आपलं पालकमंत्री पद भाड्याने मंत्र्याचे सगळे अधिकार मिळाल्यानंतर यांनी पोलीस प्रशासनावर आणि संपूर्ण प्रशासनावर आपली बस हो झरप बसवली फोन करून पोलीस स्टेशनला सांगायचं की हला उचला तीनशे सात मध्ये अडकवा तीनशे दोन मध्ये अडकवा हजारो बेगुणा नागरिकावरती या ठिकाणी खटले या परळी तालुक्यामध्ये गोदावरी नदीतून दररोज तीनशे हैवा या वाळूचा उत्साह करतात कोणाच्या आणि म्हणून या ठिकाणी या सर्व गोष्टीला जणी या वाल्मिक कराच्या पाठीमाग उभी केली ते धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये असल्यास या केस मध्ये कोणालाही न्यायाची अपेक्षा नाही आणि म्हणून या निमित्ताने मी मुख्यमंत्री आणि अजित दादांना विनंती करतो की या केस चा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत कामकाज झालं पाहिजे ही बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाची मागणी आहे आणि मला आपल्याला सगळ्यांनाच विनंती करायची आहे की आजचा मोर्चा हे आपलं पहिलं पाऊल आहे आणि न्याय जर मिळाला नाही तर याच्यापेक्षा सुद्धा अतिशय कडक आणि मोठं आंदोलन या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे मी दुसरी विनंती करणार आहे आम्ही माजलगाव तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जवळ जवळ चाळीस लाख रुपयाचा निधी येत्या चार तारखेला आम्ही जाऊन या कुटुंबियाच्या स्वाधीन करणार आहोत बाकीच्या कार्यकर्त्यांनाही मला विनंती करायची की दोन छोटी मुलं आहेत म्हातारे आई वडील आहेत एक भाऊ आहे त्या भावाचं कुटुंब आहे या सगळ्यांना आपल्या आधाराची गरज आहे संतोष देशमुखचं कुटुंब हे प्रत्येकाने समजलं पाहिजे की माझं कुटुंब आहे आणि त्याला मदतीची गरज असताना आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे की जी काही मदत आपल्या हातून घडेल ती या कुटुंबियाला आपण सर्वांनी करावी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र